नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये विविध व्यक्तींविषयीची माहिती करून घेत असतो. त्याचबरोबर त्यांनी केलेल्या कार्याविषयीची सविस्तर माहिती आपण या सत्रात घेत असतो. आज तेवीस मार्च, RAM MANOHAR लोहिया यांचा आज जन्मदिवस. त्यानिमित्ताने आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये RAM MANOHAR लोहिया यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. भारतातील समाजवादी चळवळीतील एक अग्रगण्य नेते आणि विचारवंत. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील फैजाबाद जिल्ह्यातील अकबरपूर या गावी हिरालाल व चंद्रीबाई या दाम्पत्याच्या पोटी झाला. चंद्रीबाई राम मनोहर लहान असतानाच वारल्या, तेव्हा आजी व चुलतीने त्यांचा सांभाळ केला. वडील हिरालाल हे व्यापार करीत असे. ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते. अकबरपूरजवळील टंडन पाठशाळा व विश्वेश्वरनाथ हायस्कूल यामधून राम मनोहरांनी सुरुवातीचे शिक्षण घेतले. वडील व्यवसायानिमित्त मुंबईला राहू लागले, तेव्हा तेथूनच राम मनोहर मुंबई विद्यापीठाची मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते प्रथम बनारस हिंदू विश्वविद्यालयात दाखल झाले, पण ते सोडून त्यांनी कलकत्त्याच्या विद्यासागर महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि कलकत्ता विद्यापीठाची बी ए ही पदवी एकोणीसशे एकोणतीस साली संपादन केली. उच्च शिक्षणासाठी निधी जमा करून ते प्रथम इंग्लंडला गेले, पण नंतर त्यांनी बर्लिन विद्यापीठात संशोधन करून अर्थशास्त्र विषयात सॉल्ट अँड सिव्हिल डिसओबिडियन्स या विषयात पी एच डी ही पदवी एकोणीसशे बत्तीस साली मिळवली. विद्यार्थी दशेतच एकोणीसशे सव्वीसच्या गौहाती काँग्रेस अधिवेशनास ते उपस्थित होते. त्यावेळी त्यांचा सुभाषचंद्र बोस आणि नेहरूंशी सहवास घडला आणि ते राष्ट्रीय चळवळीकडे आकृष्ट झाले. तथापि जर्मनीहून परतल्यानंतर एकोणीसशे तेहतीसला त्यांनी सुरुवातीस बनारस विद्यापीठात अध्यापकाच्या नोकरीसाठी प्रयत्न केला आणि नाखुशीने रामेश्वरदास बिर्लांच्या स्वीय सहाय्यकाचे काही महिने काम पत्करले.
जेव्हा काँग्रेसमध्ये काँग्रेस समाजवादी पक्ष स्थापन झाला म्हणजेच एकोणीसशे चौतीसमध्ये, तेव्हा त्यांनी राजकीय कार्याला वाहून घेतले. त्यांची कार्यकारिणीवर निवड करण्यात आली. तसेच काँग्रेस सोशलिस्ट या नवीन साप्ताहिकाचे संपादक म्हणून त्यांच्यावर जबाबदारी टाकण्यात आली. लखनौच्या अखिल भारतीय काँग्रेस अधिवेशनात नेहरूंनी काँग्रेसच्या परराष्ट्र विभागाचे त्यांना सचिव नेमून आणखी एक जबाबदारी एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे अडोतीस या कालावधीत त्यांच्यावर सोपवण्यात आली. त्यांनी आपले वास्तव्य कलकत्त्याहून अलाहाबादला हलविले. दुसऱ्या महायुद्धात त्यांनी प्रखर युद्धविरोधी आणि साम्राज्यशाही विरोधी भूमिका घेतली. त्यामुळे त्यांना अटक झाली. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये त्यांना अटक करण्यात आली, पण न्यायालयात त्यांची सुटका करण्यात आली. त्यांना स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळात एकोणीस वेळा तुरुंगवास घडला. तुरुंगात त्यांचा छळही करण्यात आला. America, Great Britain, Myanmar, Goa येथेही त्यांना विविध कारणांसाठी कारावासात डांबण्यात आले. एकोणीसशे बेचाळीसच्या छोडो भारत आंदोलनात भूमिगत राहून त्यांनी अच्युतराव पटवर्धन व जयप्रकाश नारायण यांच्या बरोबरीने चळवळीचे नेतृत्व केले. याच सुमारास जयप्रकाशांबरोबर आझाद दस्तसाठी काही महिने ते नेपाळात गेले. तेथून आल्यावर वीस मे एकोणीसशे चौवेचाळीस रोजी त्यांना अटक होऊन प्रथम लाहोर व नंतर आग्रा या ठिकाणी त्यांना तुरुंगात ठेवण्यात आले. लाहोरच्या तुरुंगात त्यांचा अनन्वित छळ करण्यात आला. पुढे अकरा एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीस रोजी त्यांची सुटका झाली. भारताच्या फाळणीला त्यांचा तीव्र विरोध होता. तरीसुद्धा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या हिंदू मुस्लिम दंगलीत त्यांनी महात्मा गांधींबरोबर शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले. काँग्रेस अध्यक्षांसह कोणीही पदाधिकाऱ्यांनी स्वतंत्र भारताचे पंतप्रधान होऊ नये अशी त्यांची धारणा होती. अखेर काँग्रेसमधील समाजवादी विचारसरणीच्या गटाला घेऊन ते बाहेर पडले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ते या गटातून बाहेर पडले. त्यांनी स्वतंत्र समाजवादी पक्षाचे नेतृत्व केले. हा समाजवादी पक्ष कृषक मजदूर प्रजा पक्षात विलीन करण्यात आला आणि त्याचे नाव प्रजा सोशलिस्ट पक्ष असे ठेवण्यात आले. या पक्षाची स्थापना एकोणीसशे बावन्न साली करण्यात आली. या पक्षाचे ते महासचिव झाले. तथापि त्यातही त्यांचे मतभेद होऊन त्यांनी हैदराबाद येथे एकोणीसशे पंचावन्न साली समाजवादी पक्ष स्थापन केल्याचे जाहीर केले. ते या पक्षाचे अध्यक्ष व मॅनकाइंड या नियतकालिकाचे संपादक एकोणीसशे छप्पन्न साली झाले. पुढे हाही पक्ष पुन्हा प्रजा समाजवादी पक्षात विलीन होऊन सात जून एकोणीसशे चौसष्ट रोजी त्यांचे संयुक्त समाजवादी पक्ष असे नामांतर करण्यात आले.
तत्पूर्वी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये ते फरुखाबाद मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. अखेरपर्यंत ते लोकसभेचे सदस्य होते. दुसऱ्या महायुद्धाच्या काळापासून ते नेहरूंचे टीकाकार बनले होते. अखेरपर्यंत संसदेतील एक प्रमुख विरोधी नेते म्हणूनच त्यांनी नावलौकिक मिळवला. स्वातंत्र्योत्तर काळातील त्यांचे राजकीय जीवनही संघर्षपूर्ण होते. शेतकऱ्यांच्या चळवळी, अंग्रेजी हटाव आंदोलन, जाती तोडो आंदोलन, गोवा मुक्ती चळवळ, हिंदी राष्ट्रभाषेचा पुरस्कार, नेपाळमधील स्वातंत्र्य संघर्ष अशा अनेक चळवळीचे त्यांनी नेतृत्व केले. तथापि आपल्या राजकीय जीवनात त्यांनी काँग्रेस वा कम्युनिस्ट यांबरोबर कधीच तडजोडीची भाषा वापरली नाही. लोहियांनी अनेक देशांचा या ना त्या निमित्ताने प्रवास केला. त्यात अमेरिका, जपान, श्रीलंका, इंडोनेशिया तसेच अनेक युरोपीय व आफ्रिकी देशांचा सदिच्छा दौरा होता. एकोणीसशे एक्कावन्न साली फ्रँकफर्ट, जर्मनी येथील पहिल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेस ते उपस्थित होते. याशिवाय त्यांनी एकोणीसशे त्रेपन्नच्या रंगून येथील आशियाई समाजवादी परिषदेचे आयोजन केले होते, पण त्या परिषदेस ते उपस्थित राहू शकले नाहीत. ते इंग्रजी, हिंदी या भाषांशिवाय फ्रेंच, जर्मन या परकीय भाषा आणि उर्दू, बंगाली या भारतीय भाषाही उत्तम प्रकारे बोलत असे. त्यांना कला साहित्याची चांगली जाण होती. त्यांचे व्यक्तिमत्व चतुरस्र होते. आयुष्यभर त्यांनी अन्याय व भ्रष्टाचार यांविरुद्ध प्रखर लढा दिला. संसदीय लोकशाहीतील एक जबरदस्त विरोधी नेता म्हणून त्यांचे नाव आदराने घेतले जाते. तीस सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी दिल्लीच्या विलिंग्डन नर्सिंग होम रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर काही दिवसातच RAM MANOHAR लोहिया यांचे देहावसान झाले. ते अखेरपर्यंत अविवाहित राहिले. RAM MANOHAR लोहिया त्यांच्या बहुरंगी आणि विविधतापूर्ण सार्वजनिक जीवनात त्यांनी पदरी कार्यावर भर दिला. निवडणुकांद्वारे सत्तापालट घडवून आणण्यासाठी राजकीय कार्य, सत्याग्रह व संघर्षाद्वारे परिवर्तनासाठी लढा आणि रचनात्मक कार्य असा त्यांचा कार्यक्रम होता. मतपेटी, तुरुंग आणि फावडे या प्रतीकांच्या स्वरूपात त्यांनी ही त्रिसूत्री मांडली. विद्यार्थी दशेतच त्यांच्यावर समाजवादी विचारांचा प्रभाव पडला होता. त्यांचे विचार त्यांच्या अनुयायांमध्ये लोहियावाद म्हणून ओळखले जातात. लोहियांनी आपले विचार व्याख्याने, स्फुटलेख व ग्रंथाद्वारे मांडले. त्यांचे सर्वच लेखन विचार प्रवर्तक असून त्यांच्या काही ग्रंथांचा मराठीत अनुवाद झाला आहे. काहींच्या आवृत्त्याही निघाल्या आहेत. त्यांच्या मान्यवर ग्रंथांपैकी Mystery of Sir Stafford Cripps एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी हा ग्रंथ लिहिला. एकोणीसशे बावन्नमध्ये ॲस्पेक्ट्स ऑफ सोशलिस्ट पॉलिसी, एकोणीसशे पंचावन्नमध्ये व्हील ऑफ हिस्ट्री, एकोणीसशे छप्पन्नमध्ये Will Power and Other Writings, एकोणीसशे साठमध्ये Guilty Men of India's Partition, एकोणीसशे बासष्टमध्ये मार्क्स, गांधी अँड सोशलिझम, एकोणीसशे त्रेसष्टमध्ये India China and Northern Frontiers, एकोणीसशे चौसष्टमध्ये the caste system, एकोणीसशे पासष्टमध्ये इंटरव्हल ड्युरिंग पॉलिटिक्स, एकोणीसशे सहासष्टमध्ये Fragments of World Mind, Valmiki और वसिष्ठ, क्रांती के लिए संघटन इत्यादी ग्रंथ त्यांचे प्रसिद्ध आहेत. नियतकालिकातून प्रसिद्ध झालेल्या त्यांच्या बहुविध स्फुटलेखांची मराठी भाषांतरे श्रीमती इंदुमती केळकर व श्रीपाद केळकर यांनी अंतहीन यात्रा, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये ललित लेणी, दोन हत्यारे सत्ताधाऱ्यांची, भाषा आणि जाती या शीर्षकांनी प्रसिद्ध केली आहेत. अलीकडे त्यांचे आणखी काही स्फुटलेख समता आणि समृद्धी, भारतीय शिल्प, मार्क्सवाद समाजवाद, अल्पप्रमाणयंत्र, नरनारी, शेती शेतकरी भूसेना, जाती प्रथेचा तुरुंग इत्यादी मथळ्यांनी मराठीत प्रसिद्ध झाले आहेत. लोहियांनी समाजवादी चळवळीचे नेतृत्व केले, पण मूलतः त्यांची धारणा उदारमतवादी होती. त्यांनी मार्क्सवाद अथवा गांधीवाद पूर्णशः कधीच स्वीकारला नाही. भारतीय समस्यांच्या संदर्भात स्वदेशी समाजवाद विकसित केला पाहिजे अशी त्यांची मूलगामी भूमिका होती. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात आपण RAM MANOHAN LOHIYA यांच्याविषयीची माहिती बघितली. अशाच काही थोर क्रांतिकारक, भारतीय स्वातंत्र्य सेनानी, लेखक, साहित्यिक, विज्ञानातील अशा सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आम्ही तुम्हाला व्यक्तिविशेष या सत्रात देत असतो. त्यासाठी तुम्हाला फक्त radio M P S C Guru हे ऐकायचं आहे. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.